नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सेकंड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे Pattern. Pattern म्हणजे एक असा क्रम की जो रिपीट होत राहतो, अगदी numbers, figure, shape, colours and so on. चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी नंबर पॅटर्न शोधण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितले आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया चॅप्टर नंबर सिक्सला. चॅप्टरचं नाव आहे pattern. Question number one, twenty four, thirty two, forty, forty eight. या ठिकाणी मिसिंग प्लेस दिलेली आहे, तर या मिसिंग प्लेसवरती कोणता नंबर येईल ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. ओके, बघा ट्वेंटी फोर आणि थर्टी टू यांच्यामध्ये कितीचा डिफरन्स आहे? एट. जर सपोज ट्वेंटी फोरमध्ये आपण एट ॲड केले तर काय मिळेल? Thirty two. Thirty टूमध्ये एट ॲड केले तर आपल्याला काय आन्सर येतं? फोर्टी. फोर्टीमध्ये एट ॲड केले तर काय आन्सर येतं आहे? Forty eight. तसंच जर आपण फोर्टी एटमध्ये एट ॲड केले तर काय येईल? Fifty six. तर या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय आन्सर येईल मग? Fifty six. Okay, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर फिफ्टी सिक्स? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. आपला आन्सर काय येईल मग? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number two, forty, thirty five, thirty. Okay, बघा दिलेली ही जी सिक्वेन्स आहे ही कितीने डिक्रीज होते आहे? फाईव्हने. जर फोर्टी मायनस फाईव्ह केले तर आन्सर काय मिळतं आहे? Thirty five. Thirty फाईव्हमधून five subtract केले तर आन्सर काय येतं? थर्टी. तसंच थर्टीमधून जर आपण फाईव्ह सबस्ट्रॅक्ट केले तर आन्सर काय येईल? Twenty five. म्हणजे या ठिकाणी ही जी मिसिंग प्लेस आहे या ठिकाणी आन्सर काय येईल? Twenty five. Okay, बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर ट्वेंटी फाईव्ह? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर थ्री. बघा काय सिक्वेन्स दिलेली आहे, nine, ten, twelve, fifteen, nineteen. बघा नाईनमध्ये जर वन ॲड केला तर आन्सर काय मिळतं आहे? टेन. टेनमध्ये टू ॲड केले काय मिळतं आहे आन्सर? ट्वेल्व. ट्वेल्वमध्ये थ्री ॲड केले तर आन्सर मिळतं फिफ्टीन. फिफ्टीनमध्ये फोर ॲड केले तर आन्सर काय मिळतं? नाईन्टीन. तर पुढचा नंबर काय येईल मग आता? Nineteen plus five. नाईन्टीनमध्ये जर फाईव्ह ॲड केले तर आन्सर काय मिळेल आपल्याला? Nine nine plus five four, twenty four. Nineteen plus five जर केलं तर काय मिळेल मग? Twenty four.
मिसिंग प्लेसवरती आन्सर काय येईल? Twenty four. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर ट्वेंटी फोर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number four, two hundred forty two, two hundred fifty two, two hundred sixty two. Okay, बघा सगळ्यांमध्ये सगळे नंबर्स हे किती कितीने इन्क्रीज होत आहेत? टेनने. जर आपण टू हंड्रेड फोर्टी टूमध्ये टेन ॲड केले तर काय आन्सर मिळतं? Two hundred fifty two. Two hundred fifty टूमध्ये ten add केले तर आन्सर काय मिळतं? Two hundred sixty two. Two hundred sixty टूमध्ये जर सपोज टेन ॲड केलं तर आन्सर मिळतं टू हंड्रेड सेवन्टी टू. म्हणजे किती किती ॲड करत जातो आहे, सेम पॅटर्न काय आहे? Plus ten. तसंच जर आपण टू हंड्रेड सेवन्टी टूमध्ये टेन ॲड केले तर आन्सर काय मिळेल? Two hundred eighty two. या ठिकाणी मिसिंग प्लेसला काय येईल answer? Two hundred eighty two. बघा ऑप्शनमध्ये आहे का answer two hundred eighty two? Yes, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number five, ninety two ninety. बघा कितीने डिक्रीज झालेला आहे नाईंटी टू नाईंटीपेक्षा? टूने. जर सपोज नाईंटी टूमधून मी टू सबस्ट्रॅक्ट केले तर आन्सर काय मिळेल मला? नाईंटी. तसंच नाईंटी मायनस टू केले तर काय मिळेल? Eighty eight. म्हणजे मिसिंग प्लेसच्या जागेवर काय येईल? Eighty eight. Eighty एटमधून जर मी टू सबस्ट्रॅक्ट केले तर काय येईल? Eighty six. Eighty सिक्समधून टू सबस्ट्रॅक्ट केले तर एटी फोर. ओके, म्हणजे मिसिंग प्लेसला काय येईल मग आन्सर? Eighty eight. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number six, missing place one hundred and fifteen, one hundred and fifty seven, one hundred and ninety nine, two hundred forty one, two hundred eighty three. Okay, या ठिकाणी मिसिंग प्लेस दिलेली आहे. तर अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेस आपल्याला सुरुवातीची मिसिंग प्लेस विचारलेली असेल तर ते काढण्यासाठी काय करायचं, आपण मागून काढत जाऊया. बघा मी अगोदर क्वेश्चन लिहून घेते. One hundred and fifteen, one hundred and fifty seven, one hundred and ninety nine, two hundred forty one आणि two hundred eighty three. Okay, असे नंबर्स दिले आहे. बघा मी मागून त्याचं पॅटर्न लावत जाते. बघा हा जो दिलेला नंबर आहे हा कसा आहे, त्याच्या अगोदरच्या दिलेल्या नंबरपेक्षा मोठा आहे. म्हणजे ह्या नंबरमधून काहीतरी हा नंबर जर आपण सबस्ट्रॅक्ट केला तर त्यांच्यामध्ये डिफरन्स कितीचा आहे ते आपल्याला या ठिकाणी मिळेल. ते काढण्यासाठी मी काय करते बघा, two hundred eighty three minus two hundred forty one करते.
Three minus one two, eight minus four four, two minus two zero. या दोघांमध्ये कितीचा डिफरन्स मिळाला? फोर्टी टूचा. या नंबरमधून जर मी फोर्टी टू सबस्ट्रॅक्ट केले तर मला आन्सर काय मिळालं? Two hundred forty one. आता टू हंड्रेड फोर्टी वनमधून मी फोर्टी टू सबस्ट्रॅक्ट करून पाहते पुन्हा. जर फोर्टी टू सबस्ट्रॅक्ट केले तर मला आन्सर वन नाईंटी नाईन मिळतं का ते मी चेक करते या ठिकाणी. मग त्याच्यावरून आपण ठरवूया की यांच्यामध्ये डिफरन्स कितीचा आहे, फोर्टी टूचा. ओके, वनमधून टू सबस्ट्रॅक्ट नाही होऊ शकत, कॅरी घेतला eleven, eleven minus two nine, थ्रीमधून four subtract नाही होऊ शकत, कॅरी घेतला थर्टीन झाला, thirteen minus four nine one. बघा आन्सर काय मिळालं? वन नाईंटी नाईन. म्हणजे टू हंड्रेड फोर्टी वन आणि वन हंड्रेड नाईंटी नाईन यांच्यामध्ये कितीचा डिफरन्स आहे? फोर्टी टूचा. जर टू हंड्रेड फोर्टी वनमधून फोर्टी टू सबस्ट्रॅक्ट केले तर आन्सर काय मिळतं आहे? One ninety nine. तसंच वन नाईंटी नाईनमधून फोर्टी टू जर सबस्ट्रॅक्ट केले तर आपल्याला आन्सर काय मिळतं आहे? One hundred fifty seven. One hundred fifty सेवनमधून forty two subtract केले तर आन्सर काय मिळत आहे? One hundred fifteen. तर आता या ठिकाणी मिसिंग प्लेस काढण्यासाठी काय पॅटर्न यूज करावं लागेल? वन हंड्रेड फिफ्टीनमधून फोर्टी टू सबस्ट्रॅक्ट करावं लागेल. जे सबस्ट्रॅक्शनचं आन्सर येईल ते असेल आपलं मिसिंग प्लेसचं आन्सर. ओके, चला तर मग वन हंड्रेड अँड फिफ्टीनमधून फोर्टी टू सबस्ट्रॅक्ट करूया. फाईव्ह मायनस टू थ्री, वनमधून फोर सबस्ट्रॅक्ट नाही होऊ शकत, कॅरी घेतला, या ठिकाणी झाला eleven, eleven minus four seven. तर या ठिकाणी मिसिंग प्लेसवरती आन्सर काय येईल मग? Seventy three. Okay, बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. काय येईल मग आन्सर आपलं? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. क्वेश्चन नंबर सेवन. काय सिक्वेन्स दिली आहे बघा, one thirty five, one forty. Okay, प्रत्येकामध्ये किती किती ॲड होत जात आहेत? Five. One thirty five plus five one forty, one forty plus five one forty five, one forty five plus five one fifty. तसंच वन फिफ्टी फायमध्ये जर आपण फाईव्ह ॲड केले तर काय येईल आन्सर? One sixty. Missing प्लेसला आन्सर काय मिळेल? One sixty. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eight, one fifty eight one fifty five. मोठ्या नंबरकडून लहान नंबरकडे जातो आहे म्हणजे सबस्ट्रॅक्शन करावं लागेल. तर one fifty eight minus one fifty five करूया.
थ्री. यांच्यामध्ये कितीचा डिफरन्स आहे? थ्रीचा. जर वन फिफ्टी एटमधून थ्री सबस्ट्रॅक्ट केले तर आन्सर काय मिळत आहे? One fifty five. तसंच वन फिफ्टी फाईव्हमधून जर आपण थ्री सबस्ट्रॅक्ट केले तर आन्सर काय मिळेल? One fifty two. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, ऑप्शन सी दिसतो आहे. या ठिकाणी option C is correct option येईल. पुन्हा पुढची एक स्टेप चेक करून बघूया. One fifty two minus three जर केला तर वन फोर्टी नाईन येईल का? येस. म्हणजे आपण जी सिक्वेन्स जे लॉजिक लावलेलं आहे प्रत्येक स्टेपमध्ये थ्रीने डिक्रीज होत जातो आहे तर ते करेक्ट आहे. या ठिकाणी आन्सर काय येईल मग? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number nine, eighty two, eighty eight, ninety four, hundred. Okay, बघा लहान नंबरकडून मोठ्या नंबरकडे जातोय म्हणजे काहीतरी ॲड होत जात आहे. तर किती नंबर आपण यात ॲड केले तर आपल्याला पुढचा नंबर मिळतो आहे एटी टूमध्ये जर सपोज आपण सिक्स ॲड केले, एटी टू प्लस सिक्स, तेव्हा काय मिळतं आहे आपल्याला? Eighty eight. Eighty एटमध्ये पुन्हा सिक्स ॲड केले तर काय मिळतं आहे आन्सर? Ninety four. Okay, तसंच मग हंड्रेडमध्ये आपल्याला काय ॲड करावं लागेल? सिक्स. हंड्रेडमध्ये सिक्स ॲड केले तर आन्सर काय मिळेल? One zero six. Missing प्लेसच्या जागेवरती आन्सर काय येईल मग? One zero six. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number ten, five hundred twenty five, five hundred fifty, five hundred seventy five. बघा कितीचा डिफरन्स दिसतो आहे? ट्वेंटी फाईव्हचा. म्हणजे ट्वेंटी फाईव्ह प्रत्येक स्टेपमध्ये ॲड करत गेलं तर आपल्याला पुढचं आन्सर मिळतं आहे. तसंच जर सपोज आपण सिक्स हंड्रेड ट्वेंटी फाईव्हमध्ये ट्वेंटी फाईव्ह ॲड केले तर काय मिळेल answer? Six hundred and fifty. ऑप्शनमध्ये आहे का answer six hundred and fifty? Yes, option A दिसतो आहे. मिसिंग प्लेसच्या जागेवरती आन्सर काय येईल मग? Six hundred and fifty. Option A is a correct option येईल या ठिकाणी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eleven, one hundred and fourteen, one hundred and twenty four, one hundred and forty four, one hundred and fifty four. Okay, बघा वन हंड्रेड अँड फोर्टीन आणि वन हंड्रेड अँड ट्वेंटी फोरमध्ये कितीचा डिफरन्स आहे? टेनचा. जर सपोज वन हंड्रेड अँड फोर्टीनमध्ये टेन ॲड केले तर काय मिळतं? One hundred and twenty four. One hundred and twenty four आणि वन हंड्रेड अँड फोर्टी फोरमध्ये कितीचा डिफरन्स आहे? ट्वेंटीचा डिफरन्स आहे.
जर सपोज वन हंड्रेड ट्वेंटी फोरमध्ये ट्वेंटी ॲड केले तर आन्सर काय मिळतं? One forty four. One forty four आणि वन फिफ्टी फोरमध्ये कितीचा डिफरन्स आहे? टेनचा. वन हंड्रेड फोर्टी फोरमध्ये टेन ॲड केले तर आपल्याला आन्सर काय मिळतं? One fifty four. बघा सिक्वेन्स कशी जाते आहे. पहिल्या याच्यात टेन ॲड केले, सेकंड स्टेपमध्ये ट्वेंटी ॲड केले, थर्ड स्टेपमध्ये टेन ॲड केले. आता पुन्हा पुढच्या स्टेपमध्ये किती ॲड करावे लागतील आपल्याला? टेन नंतर ट्वेंटी ॲड करावे लागतील. म्हणजे वन फिफ्टी वन फिफ्टी फोरमध्ये ट्वेंटी ॲड करावे लागतील. काय येईल आन्सर बघा, वन सेवन्टी फोर. तर या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय येईल आन्सर? One seventy four. बघा पॅटर्न मॅच होतं आहे. ट्वेंटी ॲड केले one seventy four, one seventy फोरमध्ये ten add केले वन एटी फोर मिळालं आन्सर. म्हणजे या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती आन्सर काय येईल? One seventy four. ऑप्शनमध्ये आहे का answer one seventy four? Yes, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. आन्सर काय येईल मग? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twelve. One forty eight, one thirty eight, one twenty nine, one twenty one. Okay, बघा वन फोर्टी एट आणि वन थर्टी एटमध्ये कितीचा डिफरन्स आहे? टेन. म्हणजे जर सपोज आपण वन फोर्टी एटमधून टेन सबस्ट्रॅक्ट केले तर आन्सर काय मिळतं आहे? One thirty eight. One thirty एटमधून nine subtract केले तर आन्सर काय मिळतं आहे? One twenty nine. One twenty नाईनमधून eight subtract केले तर आन्सर वन ट्वेंटी वन मिळतं आहे. वन ट्वेंटी वनमधून सेवन सबस्ट्रॅक्ट केले तर आन्सर काय मिळतं आहे? One fourteen. आता पुढच्या स्टेपला काय सबस्ट्रॅक्ट करावं लागेल आपल्याला? मायनस सिक्स करावे लागतील. वन फोर्टीनमधून सिक्स जर आपण सबस्ट्रॅक्ट केले तर आन्सर काय मिळेल? फोरमधून सिक्स सबस्ट्रॅक्ट नाही होऊ शकत म्हणून काय घेतलं आपण? कॅरी घेतला. या ठिकाणी काय झालं? Fourteen, eight, zero, one. Missing प्लेसला काय येईल मग आन्सर? One zero eight. बघा कसं पॅटर्न तयार झालं. Minus ten, minus nine, minus eight, minus seven, minus six. तेव्हा आन्सर काय मिळालं? One zero eight. Missing प्लेसच्या जागेवरती आन्सर काय येईल मग? One zero eight. Option B is a correct option येईल या ठिकाणी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirteen. Six hundred, six hundred and three, six hundred and seven. Okay, बघा यात किती ॲड केले आपण? थ्री ॲड केले. सिक्स हंड्रेड अँड थ्रीमध्ये फोर ॲड केल्यावरती आपल्याला सिक्स हंड्रेड अँड सेवन मिळाला. सिक्स हंड्रेड अँड सेवनमध्ये थ्री ॲड केला, सिक्स हंड्रेड अँड टेन मिळेल. सिक्स हंड्रेड अँड टेनमध्ये फोर ॲड केल्यावरती आपल्याला सिक्स हंड्रेड अँड फोर्टीन मिळेल. बघा कसं पॅटर्न तयार झालं आहे, plus three plus four plus three plus four. आता पुढच्या स्टेपला किती ॲड करावे लागतील आपल्याला? Plus three. Okay, six hundred and fourteen plus three काय मिळेल answer? Six hundred and seventeen. ऑप्शनमध्ये आहे का answer six hundred and seventeen? Yes, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number fourteen, one hundred and sixty six, one hundred and sixty five, one hundred and sixty four. Okay, एक एकने डिक्रीज होत जात आहे, म्हणजे काय मायनस वन मायनस वन, वनने डिक्रीज होतो आहे, म्हणून one sixty four minus one जर केला तर आन्सर काय येईल? One sixty three. One sixty three minus one केला तर one sixty two, one sixty two minus one केला तर वन सिक्स्टी वन आन्सर येत आहे. तर या ठिकाणी आपल्याला मिसिंग प्लेसच्या जागेवरती आन्सर काय मिळेल मग? One sixty three. ऑप्शनमध्ये आहे का answer one sixty three? Yes, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number fifteen, ninety four, one ninety four, two ninety four, three ninety four, four ninety four. बघा कितीने ॲड होत जाते प्रत्येक डिजिटमध्ये, hundred plus hundred. Okay, hundred हंड्रेडने increase होत जात आहे. तर या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती आन्सर काय येईल मग? ते काढण्यासाठी काय करावं लागेल? Four hundred ninety four plus hundred करावे लागतील. काय मिळेल answer? Five hundred and ninety four. बघा ऑप्शनमध्ये आहे का answer five hundred and ninety four? Yes, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे मी जे पण पुढील व्हिडिओ अपलोड करेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येण्यास मदत होईल, म्हणून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching video. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत बाय बाय.